तो ये 25th birthday है काला घोड़ा फेस्टिवल का, इसलिए ये ब्लैक फॉरेस्ट केक बनाया हमने।
खेळण्यांपासून बनवलेलं आहे बघा. ट्रेन्स वगैरे दाखवलेत या साईडला आणि आपली मुंबईची लोकल ट्रेन, बस आणि टॅक्सीची थीम आहे. मस्त आर्ट आहे ह्यो सुद्धा, खूप भारी वाटते.
सुंदर आहे तो, मस्त बनवलाय आर्ट.
आणि या साईडला बघा व्हाईट हॉर्स दिसतोय, मस्त वाटते ना यो.
इथे कोणतं काही गेलं आमच्या घरून
<laughs>
तरी तुम्ही नाही आणलं ना कोणतं?
गोंट्याने बनवलेला आर्ट आपल्याला बघायला भेटते बघा. आणि या साईडला बघा कावला घोडा, बघा कावला घोड्याची थीम आहे. हे सगळे साईडला बघा कावले.
25 रुपये तिकीट या, चल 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 बस चल बस चल लगेच या.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube channel वरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी मी दुर्वेश आणि आज चिरू तिघ जण आलोय मुंबईमधला सगळ्यात मोठा आर्ट फेस्टिवल म्हणजेच काला घोडा एक्सप्लोर करायला. आणि तुम्हाला CSMT वरची जर यायला गेलात तर 15 मिनिटाची वॉकिंग डिस्टन्स वरची तुम्ही इथे येऊ शकता. आम्ही पण चालतच आलोय आणि बघूया सगळ्यात मोठा आर्ट फेस्टिवल आहे आणि आज त्यांची 25th birthday आहे, तर अजून भारी आहे काहीतरी.
अॅनिव्हर्सरी.
सगळा आर्टचा काला घोडा एक्सप्लोर करणार आहोत. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, नक्की मजा येईल.
चला आता बघू, चला काला घोडा एक्सप्लोर करू चला.
चला हे बघा बाहेरच्या साईडनच आपण आता म्हणजे 15 मिनिटं झाले वॉकिंग करून आलो आणि बाहेरच्या साईडला आता पोहोचलो. आता ते साईडला जाऊया जिथून मेन एंट्री आहे तिथून. हे बघा पोहोचलो आपण काला घोडा आर्ट फेस्टिवल इथे आणि सगळ्यात पहिले एंट्री गेली आपण आणि इथं रजिस्टर करायला तिथं स्कॅनर आहे, फ्री रजिस्ट्रेशन, फ्री एंट्री. आतमध्ये एंट्रन्सलाच आपण आलो ना, सगळ्यात पहिले आपल्याला रजिस्ट्रेशन करायला लागते, त्याला आम्हाला खूप वेळ गेला ना.
यो बा आपण रजिस्टर केलं, डबल
दाखव, चल गेला ते. फ्री रजिस्ट्रेशन आहे, 0 फी आहे. फ्री मध्ये आपण रजिस्टर करू शकतो आणि रजिस्टर केल्यावर आपण आतमध्ये जाऊ शकतो.
तिकीट दिसत नाही मला.
Hi
YouTube channel.
Hiten Thakur vlogs,
Okay, I will subscribe.
thank you. Mahadev sir, okay enjoy.
काय उरणच्या काहीतरी करू आहे मला.
मग उरणचे आहे बोलते, तुमच्या भाषेवरशीच बोलते, ओळखला उरणचे हो तुम्ही.
आजकाल उरणला भाव तरी देतात.
रजिस्टर केलेला घालवला आणि त्याने सोडला पण.
अरे ते नेटूच नाही त्याला इथे, मी काय करू आता?
असू दे चल. काला घोडा आर्ट फेस्टिवल. चिरू पहिल्यांदा आलास ना तू?
हो मी दुसऱ्यांदा आलो.
तू काय दहावीला पण येशील. मग आपल्याला स्टार्टिंगलाच एंट्रीलाच आपल्याला यो आर्ट बघायला भेटलाय, वुमन एम्पॉवरमेंट, वुमन पॉवर आणि गर्ल बॉस. मस्त वाटते यो आर्ट पण बघा.
जसे एंट्रन्स आपल्याला राईट साईडला बघा 25th birthday आहे त्यांचा, त्याच्या सेलिब्रेशन मध्ये केक दिसते बघा.
या केक वाला या फोटो खींच के काय या केक वाला या सगळे या.
केकची थीम आहे,
अरे गंडावला यो प्लास्टिकचा यो झुटिंग के काय यो
<laughs> मस्त थीम आहे बघा.
ए तुला नेते चल वेगळा
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त केक बर्थडे ना त्यावेळेस बनवला असेल तो.
माझा बर्थडे आहे, वाढदिवस त्यांशी केला.
नाही नाही, हे आपली अशी पोरं ना यांना कुठं नेला नाही पाहिजे. हे बघा 25th birthday आहे. हो काय बोलता, कुठचे आहात तुम्ही? मुंबईचेच आहात. Hiten Thakur vlogs, Hiten Thakur vlogs, thank you.
ए चांगला आर्टवर्क केलाय बघा.
आणि सर आपने बनाया यार, बहुत खूबसूरत है, बहुत खूबसूरत है.
हाँ, अच्छा, वीडियो recording हो रहा है।
25th हाँ हो रहा है.
तो ये 25th birthday है काला घोड़ा फेस्टिवल का, इसलिए ये ब्लैक फॉरेस्ट केक बनाया हमने बड़ा सा। 15 साल से ये गाड़ी लगा रहे हैं हम अलग अलग थीम्स में, तो इस साल इसका थीम है केक, हैप्पी बर्थडे।
पिछले साल बॉटल की थीम्स थी ना इस पे सर?
बराबर है, बराबर।
हाँ
तो ये हैप्पी बर्थडे हम पॉलिटिकल स्टाइल में बोल रहे हैं।
हाँ,
<laughs> जैसे बैनर्स लगते हैं अपने को, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तो उसका नाम भी वही दिया हुआ है।
शुभेच्छा.
<laughs>
Okay thank you. आणि आपण एंट्रन्सलाच आलो ना, आपल्याला या साईडला बघा बॉटलची थीम भेटते बघायला. खूप मस्त अशी एंट्रन्स थीम, भारी. बॉटल ओरिजिनल आहेत ना?
काय ना या जिमला नेवचो आहे मी आता बॉटली 50-50 रुपयाला.
हा, मग
आणि या बॉटली कोणला पाहिजे गावान बिवान उरण मधनं या लवकर, ऑफर लागलाय मिल्टॉन थर्म.
माझा ब्लॉग इंटरेस्टिंग हाच माणूस बनवतो दरवेळी.
चल लवकर चल.
या साईडला एंट्रन्सला सगळे
शॉप्स भी है, ग्लासेस
लय लय ना. <laughs>
बिअर बिअर पिवाला म्हणा.
चला आतमधल्या साईडला आपण जशी एंट्री करतो ना, साईडलाच आपल्याला सगळे स्टॉल बघायला भेटतात आहेत बघा. आणि आतल्या साईडला आलो आपण आणि आपल्याला पहिलाच आर्ट बघायला भेटते बघा. खूप सुंदर असा आर्ट पुट्ट्याचा बनवलाय हो. हे काय जल्लाय बिल्लाय काय?
इथे रुमाल दे, रुमाल दे.
हे बघा दुसरा आर्ट आपल्याला बघायला भेटते या साईडला.
लड़की ने तो छोड़ा, अभी ये तो साथ देगी मेरी.
काय
काय नाव तर तुम्हीच नाही काय.
ना साथ कशी देईल, बसशील कुठं, यान पाय टाका लागतील तुला.
अरे मी आहे बस, तू काय बस.
चालेल.
ये बस शॉप का बघ जरा.
हे बघा या आर्टचं नाव आहे हाफ हँड होल्ड.
आर्ट बद्दल सांगाल का? आर्ट बद्दल सांगाल का?
और मराठी मेरे को नहीं समझ।
हिंदी में सांगा, हिंदी मध्ये सांगा.
अच्छा, इसके बारे में बताना है आपको।
हाँ, बताना है सिर्फ.
ये हाफ एंड होल का कॉन्सेप्ट है जिसमें हाफ ह्यूमन बॉडी है एंड हाफ एनिमल बॉडी है। इसको दोनों को ऐड करके एक होल बॉडी का क्रिएशन किया गया है जिसमें, और ये scissor, measurement tape and zipper, ये अलग अलग चीज़ को रिप्रेजेंट कर रहा है। मेजरमेंट टेप रिप्रेजेंट कर रहा है जैसे अपना सक्सेस और हैप्पीनेस जैसे जैसे बढ़ता जाता है तो अपने को अच्छा लगता है, तो मेजरिंग टेप में भी हमेशा मेजरमेंट बढ़ता हुआ ही जाता है। और सीजर जो है उस चीज़ को रिप्रेजेंट कर रहा है, अगर अपन किसी चीज़ को कट करते हैं तो अपन उस चीज़ को कट करके किसी और चीज़ में ट्रांसफ़र कर सकते हैं।
हाँ, ओके, thank you. बताइए बताइए.
और जीपर का ये है इसमें कि जीपर दो चीज़ का बॉन्ड को हमेशा बॉन्ड करके रखती है दो चीज़ों को, तो ये सब।
ओके,
और अपना जो वेस्टेज रहता है वो मतलब वेस्ट नहीं होता है, उससे कुछ भी क्रिएट करके कुछ भी बना सकते हैं।
मतलब हाँ ये ओके, बहुत अच्छा आर्ट है आपका.
Thank you.
ये आपकी सब टीम है क्या?
हाँ, ये DO
okay, thank you. <laughs> ये फोटो काढ दे तुझा सोबत काढ. ये हा, ये कोणची रिक्षा आहे बोला?
काय जाऊ ये 25 रुपये तिकीट या. चल चल चल, बस चल बस चल, लगेच या. बाबा आपला पार्टनर मिळलेला आहे, चल.
चालेल, I love का.
नाकवाची तिकीट आहे.
आणि या साईडला बघा आपल्याला सी हॉर्स ची थीम बघायला भेटते. डेंजर आहे. काय सांगशील या आर्ट बद्दल, तुला कसं वाटलं हे आर्ट?
मस्त आहे यार,
हा
तोंड पण दिसतंय याच्यात माझा.
ओके. हे बघा, ह्यो पण एक मस्त आर्ट आपल्याला बघायला भेटते. टिफिन बॉक्सेस आहेत वरच्या साईडला आणि पेट्या. हे बघा, हे आर्टची सगळी इन्फॉर्मेशन या साईडला असे दिलेले असतील बघा. हे चांगला फोटो घेते बघ तुझा.
हे आता
सेम वाटत,
ऐसा आम ते या बीच मधला
ये साईडला कर. हा हा,
सेम वाटत.
कोण वाटतंय तो?
मग काढलास.
बस, yes you can go.
Mulshi Pathan, Mulshi Pathan वाटते, मुळशी पठाण.
हे बघ, हे साईडला पण आपल्याला बघा खूप मस्त सिल्वर मध्ये हॉर्स आणि त्याला सगळे थीम बघा मस्त दिलेली आहे.
Picasso हे पण बघा. अरे यो सगळे इथं जाते ना, काय ना काय उघड्या करते.
शेपटी ताडीशी बनवले बघ इथे.
हो हो, त्या हात तुम्ही लोक असे हात लावून लावूनच ते तोडून टाकता हो. काय तुला काय वाटते, काय दाखवते यो आर्ट तुला?
यो हाय परी, त्याला पंख आहे आणि हाय घोरा, घोरा परी प्लस झाला पेगासेस.
परी. काय?
तो Pegasus, Pegasus Pokemon, Pegasus Pokemon,
Pokemon. okay चल, हे बघ, हे बघ, हे साईडला पण मस्त.
Pegasus Pokemon.
आणि हे साईडला बघा कावला घोडा थीम बघा, कावला घोड्याची थीम आहे. आणि सगळे हे साईडला बघा कावले, कावल्याची थीम आहे ना, मस्त वाटते बघ.
गावल्याची ते मस्त आहे.
कशाचे बनवले नाही कावलं?
नाही घरा.
ते असे बनवले थर्माकोल आहे, थर्माकोल
टाइमलेस गॅल ओपी या आर्टचं नाव आहे. आणि या साईडला आर्ट बघा कसं आहे आर्ट मंडळी, मस्त वाटतंय ना.
स्नेल आहे, स्नेल स्नेल आहे, ही बाई स्नेल आहे,
स्नेल.
स्नेल आहे का ती? अच्छा अच्छा, स्नेल आहे बघा,
लोखंडाची स्नेल आहे,
वरचा कवच.
वरचा कवच आहे तो आणि स्नेल आहे.
लोखंडाची स्नेल आहे.
मला मजा येते, काला घोडा फेस्टिवलला आलोय, सगळे हॉर्सेस. आणि या साईडला बघा व्हाईट हॉर्स दिसतोय, मस्त वाटते ना यो,
यो मस्त बनवलाय आर्ट, यो मस्त बनवलाय. माझ्या म्हणजे सगळ्यात म्हणजे कलेक्शन मध्ये बोलशील चांगला, एकदम मस्त.
चांगला म्हणजे अट्रॅक्टिव्ह दिसते ना, सिम्पल आणि मस्त आहे बघा. तो पुट्टा आहे आणि हे बाटल्यांच्या वरचं बुच्च आहे ते.
कॅप्स ते कॅप्स आहे तो.
हा कॅप्स, या कॅप्स. हे साईडला बघा आर्टचं नाव आहे सिल्वर रिफ्लेक्शन. या आर्ट मध्ये काय आहे ते मला पण अजून समजलं नाही. Please don't touch silver reflection. ए दुर्वेश, काय वाटते काय आर्ट मध्ये?
यो घोडा आहे, इतना कुठना बघल्यावर तो वाटत नाही, पण त्या लाईनीवरती बघितलंस ना समोर वरती परफेक्ट दिसतोय असा आर्ट बनवला.
हा हा बरोबर ना.
तिथना बघू चला आपण.
चला हे साईडची बघितलं तर काय समजणार नाही, पण तिकडची बघितल्यावर बघा ॲरो वगैरे केलाय, तिकडची बघितलात ना का बरोबर दिसेल बघा तुम्हाला. हे बघा
वरचा घे असं इंट्रो बिंट्रो ला इथे.
अश्वा मानू धामापाद.
अश्वत्थामा मानव.
म्हणजे याला नाव ऐकल्यासारखं वाटतंय कुठेतरी मी.
अश्वत्थामा वाटतोय ना?
हा, आश्मत धामा.
पण तो अश्वत्थामा नाही, तो वेगळा आर्ट आहे कुठला तरी.
अश्वत्थ.
The concept of Ashwa Manu Dhama Pad is the innovation, artistic, spiritual, culture, scientific and psychological concept. The concept is inspired by Girish Karnad story.
okay, बस एवढा अभ्यास केलास ना. एवढा अभ्यास केला असता तर केट्या नसता लागल्या.
केटी एकूच लागली म्हणा, एकूच केटी लागलं.
सिल्वर रिफ्लेक्शन आहे तो तो वाला आहे.
सिल्वर रिफ्लेक्शन तो आहे.
आणि यो आर्ट बघा, यो आर्ट मला खूप भारी वाटलं. या साईडला मुंबईची लोकल ट्रेन बस आणि ते
पर्सनली फेवरेट आर्ट.
साईडला टॅक्सी. आणि हे बघा मस्त बिल्डिंग वगैरे दाखवले या आर्ट मध्ये, बसेस दाखवलेत या साईडला, ट्रेन वगैरे पण दाखवलेली आहे. सिनेमॅटिक खूप खूप भारी. या सगळ्यात म्हणजे बघितलं तर यो आर्ट मस्त वाटलं ना आपल्याला बघायला.
स्वगती.
काय काय आर्टचं नाव आहे ना, चालेल.
स्वगती.
त्यांनी काय होतंय?
पावर येते माझ्या अंगात.
<laughs> मस्त. ते बघा अँड आहे आणि या साईडला डोले वगैरे आहेत आणि यो पण आर्ट मस्त वाटते बघायला. आणि हे बघा, हे काय आर्ट बघा, आपल्याला एकदम युनिक युनिक आर्ट बघायला भेटला. यो स्पीकर पासून हॉर्स बनवलेला आहे बघा, स्पीकर वगैरे आहेत, फॅन्स वगैरे आहेत. हे सिल्वर लाइनिंग, अच्छा हे सिल्वर लाइनिंग म्हणून त्याचं आर्टचं नाव दिलंय ते.
जाऊच सांगते इथे कोणतं काही गेलं आमच्या घरांचं.
<laughs>
काही हाणलं फिरू तुम्ही नाही हाणलंस ना कोणतं?
गोंत्याने बनवलेला आर्ट आपल्याला बघायला भेटते बघा. आणि मस्त आर्ट बघायला भेटते बघा, the wave horse concept बघायला भेटते आपल्याला. आणि हे बघा गाडीचे पार्ट्स पासून बनवलेली यो आर्ट आपल्याला बघायला भेटते.
काले ना.
आणि वरच्या साईडला पहिले बसायला होता पण तुटलंय ते आता, म्हणून नाही बसायला ते. गाडीचे पार्ट्स पासून बनवलेले थीम बघा, खूप भारी वाटते ही थीम. आपण गेल्या वेळी अलिबागला गेलतो तेव्हा पण अशीच एक कोलबीची थीम आपण तिथं बघितलेली आणि तेच इथं पण आपल्याला आता बघायला भेटते बघा. या साईडला पण एक मस्त आर्ट आहे, फ्लॅट पॅक काला घोडा, हे बघा पण मस्त वाटते.
Concept बघा, the horse of coding, रश्शीने बनवलेला, म्हणजे आपली ती रश्शी असते तिने बनवलेला. आणि खालती पायाला आपले कीबोर्ड्स हे लावलेले आहेत, कीज सगळे बघा. डोला पण कीबोर्डचे कीजनी बनवलेला, मस्त वाटतं यो आर्ट पण बघायला. आणि यो एक माणूस आहे तो काय ना काय उगल्या करताच आहे, कुठं नि कुठं काय ना काय तोडताच आहे. आणि आपण हे साईडला स्टार्टिंगलाच बघितलं ना, मेन स्टॅच्यू, काले घोड्याचा मेन स्टॅच्यू आपल्याला बघायला भेटते बघा. हे बघा, जिथं काल्या घोड्याची मेन स्टॅच्यू आहे तिथं हे साईडला पूर्ण आपल्याला दुकानं बघायला भेटत आहेत. या साईडला पूर्ण शॉप्सच आहेत बघा सगळे इथं. या साईडला बघा सगळे दुकानं आहेत. आता पर्सनली सगळ्यांचे इथं जाऊ नाही शकत म्हणून बाहेरचीच तुम्हाला सगळं दाखवते.
काय करतात ते सगळ्या महिला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बनवतात आणि एकत्र आणि
कर्नाटकाचं हँडक्राफ्ट आहे, आपण बघू शकता या साईडला.
हँडीक्राफ्ट
काय
हँडीक्राफ्ट आहे.
हँडीक्राफ्ट. हे बघा सगळे शॉप्स आहेत या साईडला. आणि दुर्वेश, या साईडला सगळे लेडीजचे शॉप वाटतात.
हा लेडीज, आपला मेन्सला इज्जतच नाही ना.
<laughs> असं नको बोलू, चल. हे सगळे बघा या साईडला म्हणजे वुमन्सच आहे सगळं सामान, फक्त हे पेंटिंग्स वगैरे आहेत बहुतेक, मस्त वाटतात ते.
हा पेंटिंग आहेत देवाचे बघा, बॉम्बेच्या पण स्केचवर्क
हा बॉम्बेचे पण मस्त पेंटिंग्स आहेत.
पोर्ट्रेट्स
परफ्यूम, चप्पल लहान या साईडला सगळे.
आणि बनवून देते ना तुला.
West Bengal theme.
No photo,
No photo, okay. Video आहे चालू आपले, फोटो नाही घेतात.
नो व्हिडिओ लिहिलं असतं तर वेगळं.
गोंत बिंत आहेत नाही तर या साईडची.
आयाला टोपले नेते, आयाला टोपले नेते.
काय आयाला टोपलं नेतस?
हो मावरा एकाला
आणलं ना मी म्हशाच्या जत्रांशी आणलं, म्हशाच्या जत्रांशी आणलं ना मी टोपलं.
बास्केट नेते आयाला.
मस्त आहे बघा हे सगळे टोपले वगैरे पण मस्त वाटतात ते, खूप सुंदर.
चला, वुमन्स आहे ना सगळा. नाही, हे बघ, हे पण मस्त आहे. ते बघ, सगळे इथं हात लावलं पाहिजे ना. आयला मस्त आहे हे. पाणी टाकायचं त्याच्यात, मग तो आवाज येतो त्या
आपको भी लो. ये वो देख.
साईडला बघा, आपला चॅनल वगैरे नाव वगैरे विचारला. मतलब कहाँ से हो आप लोग?
हम लोग घाटकोपर से.
घाटकोपर से हो. ओके, कल कल डालूंगा ये वीडियो, पक्का देखना. Okay, thank you, thank you so much. Hi hi, thank you so much.
hi कर. हाँ,
ए आपले ये घे,
ए यार,
ये देख, ये देखो आपले fan flooring.
Hi all of you. अजून गेलाव नाही तुम्ही?
ये कल आने वाले हो ना?
लाइक करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल को, आगे शेयर भी करो.
शेअर भी करो. Thank you so much.
Hiten, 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 HI HITEN.
H I आया आया.
Nitin लिवलाय त्यांशी, हितेनचे मध्ये नितीन टाकलाय.
<laughs> ओके,
हितेन, हितेन राईट करके लो. हितेन ठाकूर लो.
जायचं निघायचं आपण.
हा चल जाऊ.
आलो आपण आतमध्ये काला घोडा आर्ट फेस्टिवल बघून आणि खूप भारी वाटलं आर्ट फेस्टिवल आतमधल्या साईडचं. आणि मुंबईची पब्लिक आहे ना, त्यांचं नेचर पण खूप मस्त आहे, खूप मस्त. म्हणजे असं कोणच्यावर पण असं कॅमेरा केला ना तर बिंदास, एकदम बिंदास आहेत. आणि तुला कसं वाटलं आर्ट?
मस्त, एक नंबर वाटला आर्ट फेस्टिवल आणि क्रिएशन पण मस्त होतं त्यांचा आर्टचा, सगळं म्हणजे मिनिंगफुल होतं आर्ट्स.
एक नंबर आर्ट होते ना,
नेक्स्ट टाइम पण आपण येऊ, नेक्स्ट इयरला पण.
आणि मजा वाटली, मस्त वाटलं आर्ट. नक्की येऊ पुढच्या वर्षी. आणि हे साईडला बघा. आहे कुठच्या आहात तुम्ही?
आम्ही विले पार्ले.
विले पार्ले. अरे वा, मस्त. दरवर्षी येता आर्ट बघायला?
नाही नाही, पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच आलात. आणि कसा वाटला तुम्हाला हे आर्ट?
मजा आली.
येण्यासारखं आहे ना, एकदम मस्त.
दरवर्षी.
नक्की 10 to 10, सकाळी 10 ते 10 आर्ट चालू असते. Thank you.
Welcome.
बघा नक्की Hiten Thakur vlogs वर येईल उद्या व्लॉग आपला.
चालेल चालेल.
तर चला, मस्त अशी पब्लिक भेटते ना, खूप सपोर्ट केला आतमध्ये पण. मजा आली, खूप मजा आली. तुला कसं वाटलं? काय थोडासा कंटाळलाय पण मजा आली, जाम मजा आली.
मस्त, एक नंबर वाटला.
तशी हे लोकांचा सपोर्ट वगैरे मस्त आहे. आणि आपल्या चिरू पण आहे सोबत. चिरू, कसं वाटलं तुला?
मस्त वाटला.
नक्की चल.
हा, त्यांनी थोडे कांड पण केले,
यांनी कांड केले ते आता पर्सनल आहेत, ते दिसले असतील तुम्हाला.
कांड केले. हा.
चला, यो व्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया असेच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. आणि खरंच मस्त वाटला यो आर्ट फेस्टिवल.
बाय बाय. हो, एक मस्त वाटलं.
नक्की येऊ दरवर्षी येऊ आता आपण. हो, यायचं ना?
100% बाय.
ठीक आहे, चल.